तुमचं नाव काय?
माझं नाव उल्हास ज्ञानदेव उपळे.
कुठले राहणार?
राहणार चांदूर बिस्वा.
मागच्या 5 वर्षामध्ये तुमच्या गावामध्ये काय विकास झाला?
आमच्या गावामध्ये राजेश ऐकडे यांनी मागच्या 5 वर्षात काहीच विकास केलेला नाही आहे. वार्ड क्रमांक 4 मध्ये नुसतं भूमिपूजनाचे कार्यक्रम केले, गावात विविध ठिकाणी भूमिपूजनाचे कार्यक्रम केले, पण त्याचाच काही मतलब म्हणजे काहीच झालेलं नाही, म्हणजे काही विकास झालेला नाही. तसंच शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांसाठी काही लायब्ररी झाल्या नाही, काही मतलब कुठल्या म्हणजे कुठल्या युवकांसाठी काही योजना राबवलेल्या नाही. बिल्लोडी ते चांदूर रस्ता त्यांनी केला होता, तो रस्ता बी पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला. तो निकृष्ट दर्जाचा रस्ता बिल्लोडी ते चांदूर तो रस्ता झालेला होता. त्याच प्रकारे एक प्रकारे भ्रष्टाचारच झालेला आहे त्याच्यामध्ये. या विधानसभेमध्ये परिवर्तन ही काळाची गरज आहे. परिवर्तन हा पाहिजेच, याच्यासाठी परिवर्तन हे तर पाहिजे. सर्व युवकांनी, आम्ही सर्व युवकांनी आणि विद्यार्थ्यांनी आणि गावातील नागरिकांनी, सर्व आमच्या वार्ड क्रमांक 4 मधल्या सर्व नागरिकांनी आणि माता भगिनींनी ठरवलेलं आहे, परिवर्तन ही काळाची गरज आहे. आणि आम्हाला आता माननीय चैनूभाऊ यांनाच निवडून द्यायचं आहे आणि परिवर्तन घडवायचं आहे आणि पुऱ्या गावाचा विकास करायचा आहे.